So hey guys, welcome to my new vlog. सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आज आहे रविवार आणि आज आपण जाणार आहोत किल्ले राजगडावर. घरातून निघाल्यापासून आम्ही काहीच खाल्ले नव्हते, म्हणून आम्ही आता जाणार आहोत नाश्ता करायला. तर पुण्यामधील एक फेमस ठिकाण आहे, त्याचं नाव तर मला प्रॉपरली कळालं नाही, पण माझ्या भावाने मला तिथे नेले. तर तिथे आम्ही खात आहे पोहे आणि त्यावरती असे मिसळसारखी मटकी आणि रस्सा होता. तर ते मला एकदम वेगळंच वाटलं, कारण की मुंबई साईडला हे असं कुठेच पाहिलं नव्हतं. तर ते खाल्ल्यानंतर त्याची चव ही खूप अप्रतिमच होती. तर तिथून खाऊन आम्ही आता निघालेलो आहोत राजगडाच्या दिशेने. आणि तुम्हाला एक सांगायचं विसरूनच गेलो की ही जी ट्रिप आहे ती अनप्लॅन ट्रिप आहे. ती कशी आहे तुम्ही आता ऐकाल. राजगडावरती जाण्याचा असा काही प्लॅन नव्हता, पण काल रात्री मी आणि माझा भाऊ जेवण करून असेच एकमेकांशी गप्पा मारत होतो. तर आमचा विषय निघाला की उद्या आपल्याला तशी पण रविवारची सुट्टी आहे. तर मी त्याला बोललो कुठेतरी आपण बाहेर फिरायला जाऊया. तर तो बोलला माझ्या मनामध्ये खूप दिवसांपासून एक ठिकाण आहे, ते म्हणजे किल्ले राजगड. हे नाव ऐकल्या क्षणी मी त्याला बोललो कधी जायचंय आणि केव्हा जायचंय हे कळव. तर तो बोलला चल उद्या सकाळीच निघूया. तर मग जसजसं आम्ही राजगडाच्या जवळ जाऊ लागलेलो तसतसं आतून माझा आनंद अनावरच होत होता, कारण खूप वर्षानंतर आम्ही ट्रेकिंग करायला चाललेलो. कमीत कमी माझ्या मते तरी 2-3 वर्ष झाले असतील आम्ही कोणताच गड किल्ला आणि पर्यटन स्थळ गेलो नव्हतो. तर चला बघूया पुढे काय होतंय आता. मग खुद्द पुण्यातून आम्ही निघालेलो आहोत. तर मॅपवरती आम्हाला दाखवत आहे 60 किलोमीटर दूर राजगड किल्ला आहे. तर आम्ही आता अर्ध्यापेक्षा जास्त रस्ता कव्हर केलेला आहे. तर मला मध्येच ऊसाची शेती दिसली, तर माझ्या भावाने फटफट जाऊन ऊसाची एक कांडी तोडून आणली आणि तीच आता मी ऊसाची कांडी मी खाणार आहे. ते तुम्ही बघताय ना, तेच ते आहे. आता माझं खाऊन झालेलं आहे. तर हात कसे धुवायचे हे मला टेन्शन आलेलं, तर पाणी कसं वाचवता येईल तर ते मी बघत होतो. तर लांब मला एक नॅचरल पाण्याचा तळ दिसलं. तर गाडी आम्ही ब्रिजला थांबूनच तिथून डायरेक्ट गेलो हात धुवायला. हात धुवून झाल्यानंतर मी नेचरमध्ये थोडीशी मज्जा केली, ती आता पुढे तुम्हाला दिसेलच. 2 किलोमीटरचा रस्ता बाकी आहे आणि हा आहे राजगडचा व्ह्यू. सो मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, फायनली आपण राजगडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि आपण पाली दरवाजातून वरती जाणार आहोत. या गडाच्या 3 एंट्री आहेत, त्यातील एक एंट्री म्हणजे पाली दरवाजा जो आपण निवडलेला आहे आणि अजून 2 एंट्री आहेत त्या म्हणजे गुंजावळ दरवाजा आणि चोर दरवाजा. तुम्हाला एक सांगायचं राहूनच गेलं, मी आणि माझ्या भावाने शूज घातलेलीच नाहीत, कारण आम्ही होतो आमच्या मोठ्या भावाच्या घरी आणि तिथे आम्ही गेलेलो नॉर्मल स्लीपर आणि चप्पलवरती. तर आम्ही सकाळी तिथून डायरेक्ट अनप्लॅन प्लॅन केलेला, त्यामुळे आम्ही स्लीपरवरती इथे आलेलो आहोत. हे सांगण्याचा हेतू एकच की परत नंतर तुम्ही बोलणार की स्लीपरने व चप्पलने हा गड तू कसा चढलास, खूप रिस्की आहे, म्हणून मी सर्वप्रथम हे तुम्हाला सांगायचं ठरवलं. अर्ध्यापेक्षा जास्त गड चढून आल्यानंतर मला माझ्यात थकवा जाणू लागला होता, कारण 2-3 वर्ष मी कुठेच आणि काहीच फिरलो नव्हतो. त्यामुळे क्षणभर विश्रांती करत असताना मला लिंबू पाणी विक्री करणारे खालच्या गावातील एक आजोबा दिसले, तर त्यांच्याशी आम्ही थोडाफार या किल्ल्याविषयी संवाद केला आणि त्याच संवादाची व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवरती लवकरच मिळेल. किल्ला चढत असताना आम्हाला सर्वप्रथम दगडी कच्चा रस्ता लागलेला होता आणि त्यानंतर आता आम्हाला नॉर्मल स्टेप दिसायला लागलेल्या होत्या. चालत चालत वरती चढत असताना मला एक मोठासा ग्रुप दिसला, तो होता बदलापूरचा आणि ती आपली भावंडच आहेत. म्हणून मी त्यांना विचारलं, तुम्ही हे सर्व सामान वरती घेऊन कसं गेलं आणि काय? तर मग त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही आदल्या दिवशी दुपारीच गड चढायला सुरुवात केलेली आणि रात्रभर तिकडे स्टे करून आम्ही आता दुपारच्या वेळेस खाली चाललेलो आहोत. मग मला हळूहळू सगळं समजायला लागलं होतं, ते खालती बोलणारे बाबा आणि हे आपले भावंड काय बोलत आहेत ते. कारण की खालती बाबा आम्हाला बोलले, हा पूर्ण गड फिरायला तुम्हाला 1.5 ते 2 दिवस लागतो. अच्छा, त्यामुळेच हा बदलापूरचा ग्रुप वरती स्टे करण्यासाठी गेला होता. तर तेव्हाच मला कल्पना झाली की आजच्या दिवसात आपण हा पूर्ण गड फिरू शकत नाही, तर जेवढा होईल तेवढा फिरण्यासाठी मग मी सुरुवात केली. तर आता चालता चालता मला जे काही राजगडाच्या विषयी जो काही इतिहास माहिती आहे तो मी तुम्हाला सांगेन. तर चला मग सुरू करूयात. तर राजगड किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून 1394 मीटर इतकी आहे आणि राजगड किल्ल्याचे जुने नाव मुरंबदेव असे होते. इसवी सन 1645 मध्ये हा किल्ला महाराजांनी जिंकून स्वराज्यामध्ये आणला. तर आपण आता पोचलेलो आहोत पाली दरवाजाच्या इथे. राजगडाच्या पायथ्याशी पाली नावाचे एक गाव आहे, त्यामुळेच या दरवाजाचे नाव पाली दरवाजा असे पडले. छत्रपती शिवाजी महाराजांचे बहुतांश गडांचे प्रवेशद्वार हा यू शेपमध्ये आहे, म्हणजेच गोमुख पद्धतीचे आहेत आणि याही किल्ल्याचे प्रवेशद्वार त्याच पद्धतीचे आहे. राजगडाच्या बालेकिल्ल्यावरून तुम्हाला 3 माची दिसतील, त्या म्हणजे पद्मावती माची, संजीवनी माची आणि सुवेळा माची. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली पहिली राजधानी व राजकीय केंद्र म्हणून या राजगडाची निवड केली होती. ह्या गडाची विशिष्ट एक ओळख आहे, गडांचा राजा म्हणजेच राजगड. म्हणूनच तर महाराजांच्या आवडत्या किल्ल्यांपैकी हा एक किल्ला आहे. चालत चालत आपण आता पोचलेलो आहोत राजगडाच्या प्रमुख प्रवेशद्वाराजवळ. तर चला मग.
राजगड किल्ल्यावरती पाली दरवाजाद्वारे प्रवेश केला तर तुम्ही डायरेक्ट पद्मावती माचीवरती येऊन पोचता. तर चला मग तुम्हाला दाखवतो पद्मावती माचीवरती विशेष काय काय आहे ते. या माचीवरती आल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला दारूखाना अथवा अंबरखान्याचे अवशेष दिसतील. गडावरती आल्यानंतर सर्वत्र पाहिल्यानंतर मला कुठेही कचरा दिसलेला नाही आणि ज्या दिवशी मी गडावरती गेलो होतो त्याच दिवशी गडाचे डागडुगीचे काम चालू होते. तर चला मग सर्वप्रथम रामेश्वर मंदिर आतून कसे आहे ते पाहूया. आता आतमधून पाहूयात पद्मावती मातेचं मंदिर. आणि ही समाधी आहे महाराणी सईबाई भोसले यांची. हे सर्व पाहून झाल्यानंतर आम्ही चालत चालत पद्मावती माचीच्या तटबंदीच्या जवळ आलो तर मला कळालं तिथून अजून एक दुसरा प्रवेशद्वार आहे. त्यानंतर आम्ही आलो आहोत पद्मावती माचीवरील एका पिण्याच्या पाण्याच्या टाकीजवळ. आणि या किल्ल्यावरती जेवढ्या पण पाण्याच्या टाकी आहेत तिथे 12ही महिने पाणी असतं असं मला माझ्या भावाने सांगितले.
असे हे सर्व काही पद्मावती माचीवरती विशेष पाहण्यासाठी आहे.
पद्मावती माचीवरून संजीवनी माचीकडे चालत जात असताना आम्हाला मध्ये एक सदर दिसली आणि हीच आहे ती पद्मावती माचीवरील सदर. रात्री जर तुम्ही राजगडावरती राहण्याचा विचार करत असाल तर तुम्ही सदरच्या अवतीभोवती व मंदिरामध्ये विश्रांती करू शकता. संपूर्ण पद्मावती माची फिरल्यानंतर आम्ही 10 मिनिटाची विश्रांती घेतली आणि त्याच 10 मिनिटामध्ये आम्ही संपूर्ण किल्ल्यावरून अवतीभोवती असलेला परिसर पाहण्याचा प्रयत्न केला. सर्व काही पाहिल्यानंतर आम्ही निघालो संजीवनी माचीच्या दिशेने. संजीवनी माचीकडे जाण्याची जी वाट आहे ती पाऊल वाट आहे आणि पाऊल वाटा या मला खूप आवडतात. माचीकडे जाण्यासाठी दोन वाटा निघाल्या. डावीकडे जाणारी वाट ही माचीकडे जाणार होती आणि दुसरी वाट होती ती कुठे दुसरीकडेच जाणार होती. आणि ॲज युजल आम्ही चुकीची वाट निवडली. मग काय, आम्ही पोचलो एका टेकडीवरती. तिथून आम्हाला संजीवनी माची संपूर्ण स्पष्टपणे दिसत होती, परंतु तेथे जाण्याचा राहूनच गेलं. वेळेच्या अभावी आम्ही संजीवनी माचीकडे जाऊ शकलो नाही, त्यामुळे त्या टेकडीवरती बसूनच मला संजीवनी माची पाहावी लागली. जिथे आम्ही बसलो होतो तिथून उजव्या साईडला आम्हाला सुवेळा माची आणि बालेकिल्ला दिसू लागला होता.
आणि मित्रांनो, ह्या गडावरती यायचा अनुभव हा नेहमीच अविस्मरणीय माझ्यासाठी राहील. तर चला मग टाईम न घालवता आता जाऊया आपण बालेकिल्ल्याकडे, कारण संध्याकाळ होऊ लागलेली आहे. आम्ही सकाळी गडावरती येत असताना अर्धी उसाची कांडी घेऊन आलो होतो. ती आम्ही एका माकडाला दिली, कारण की तो खायला मागत होता. तर तो बघा कसा खातोय, सेम आपल्यासारखा. प्रेक्षको, तुम्हाला एक सांगू इच्छितो, राजगडावरील सर्वात अवघड पॅच म्हणजे हा पॅच. आणि हा पॅच मी चढत असताना तेथील ट्रेकर मंडळी माझ्याकडे अप्रूप होऊन पाहत होते, कारण की मी स्लीपरने हा पॅच चढत होतो. परंतु मला हा पॅच चढताना खूप मज्जा आली. हा पॅच अवघड असल्याने ह्याच्या डाव्या बाजूला लोखंडी सळ्यासुद्धा लावल्या होत्या. असा हा अवघड पॅच संपल्यानंतर तुम्हाला सुंदर असा बालेकिल्ल्याचे प्रवेशद्वार दिसते. तर चला मग बालेकिल्ल्याच्या आत जाऊया. बालेकिल्ल्याकडे जात असताना वरतून दिसणारा हा निसर्गाचा नजारा हा खूपच सुंदर दिसत होता. बालेकिल्ल्यावरती आल्यानंतर तुम्हाला ब्रह्मेश्वराचे मंदिर दिसते. तर चला तुम्हाला दाखवतो आतमधून हे मंदिर कसे आहे ते. हा जो तुम्हाला तलाव दिसतोय याचे नाव आहे चंद्रकोर तलाव, कारण या तलावाला माझ्या विरुद्ध दिशेने पाहिल्यास याचा आकार चंद्रकोराप्रमाणे आहे. तर फायनली गाईज, आपण बालेकिल्ल्यावरती आलेलो आहोत आणि ही समोर आपल्याला दिसते आहे ती आहे सदर. आणि येथून थोड्या अंतरावरती पुढे गेलात तर तुम्हाला आपला भगवा फडकताना दिसेल. सदरपासून थोड्याच अंतरावरती तुम्हाला राजवाड्याचे अवशेष बघायला भेटतील. तेथे जाण्यापूर्वी तुम्हाला तुमचे पादत्राणे खालतीच काढून वरती जावे लागेल. तर चला मग एक घोषणा करूयात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बालेकिल्ल्यावरून जर तुम्ही पूर्व दिशेला पाहिलं तर तुम्हाला स्पष्टपणे सुवेळा माची दिसेल. तर चला मग बालेकिल्ल्याच्या खालती जाऊया आणि सूर्यास्ताचा आनंद घेऊया. मित्रांनो आणि त्यांच्या मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा. आणि जर माझं काही या व्लॉगमध्ये चुकलं असेल तर मला माफ करा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा. आणि मी आणि माझ्या कुटुंबातर्फे तुम्हा सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.